नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला सामना रायगड रॉयल्स विरुद्ध Ratnagiri Jets. मागच्या वर्षीचे विजेते, जे या टुर्नामेंटमध्ये आत्तापर्यंत एकच मॅच जिंकलेले होते. आज रायगड रॉयल्सनी टॉस जिंकला आणि त्यांना बॅटिंगला पाठवलं. रत्नागिरी जेट्सची ओपनिंग पेअर धीरज फटांगरे आणि अथर्व धर्माधिकारी यांनी चांगली सुरुवात केली. खास करून धीरज फटांगरे, त्यांनी काही उत्तम शॉट्स मारले. संघाची धावसंख्या साठ असताना अथर्व धर्माधिकारी बाद झाला आणि मैदानावर आला तो अझीम काझी. अझीम काझी, मी मागे पण सांगितलं होतं, जेव्हा त्याचे स्ट्रोक्स खेळतो तेव्हा मैदानावरचं ते सर्वात सुंदर दृश्य असतं आणि आज सुद्धा तेच झालं. धीरज आणि अझीम दोघांनी खूप चांगली पार्टनरशिप केली, पण धीरज बाद झाला आणि त्याच्यानंतर दिव्यांग मैदानावर आला. या वेळेपर्यंत अझीम काझीनी सगळे कंट्रोल्स आपल्या हातात घेतले होते. त्यांनी तुफान फटकेबाजी केली, पण शेवटच्या षटकामध्ये त्याला रिटायर्ड आउट व्हायला लागलं. अर्थात तोपर्यंत Ratnagiri Jets टीमनी एकशे ऐंशीचा टप्पा गाठलेला होता. वीस षटकांमध्ये चार बाद एकशे सत्याऐंशी अशी एक चांगली धावसंख्या करून Ratnagiri Jets तंबूत परतले. रायगडच्या बॉलिंगबद्दल बोलण्यासारखं खूप काही नाही आहे. सिद्धेश वीर, हितेश वाळुंज आणि तनय संघवी तिघांनी एक एक विकेट घेतली, पण त्यांच्या इनिंगच्या दृष्टीने हायलाईट ठरला तो रवींद्र जाधवनी घेतलेला झेल. धीरज फटांगरेचा कॅच त्यांनी घेतला आणि या कॅचमुळे आपल्याला कळेल की या टुर्नामेंटमध्ये फिल्डिंग स्टँडर्ड्स काय लेवलचे आहेत. एक अप्रतिम झेल त्यांनी इथे घेतला आहे. जेव्हा रायगडची टीम बॅटिंगला आली तेव्हा त्यांना मोठं टार्गेट एकशे अठ्ठ्याऐंशी रन्सचं चेस करायचं होतं, पण रत्नागिरीच्या बॉलर्सनी त्यांना जखडून ठेवलं. प्रदीप दाढे त्यांचा मेन बॉलर, त्यांनी अप्रतिम गोलंदाजी केली आहे. त्याचबरोबर दिव्यांग हिंगणेकर, त्यांनी सुरुवातीच्या षटकांमध्ये चांगली गोलंदाजी केली, पण त्यांच्या गोलंदाजीचा हिरो ठरला तो म्हणजे स्पिनर सत्यजित बच्छाव. सत्यजितनी चार ओव्हर्समध्ये तीन विकेट्स काढल्या आणि रायगड रॉयल्सची मधली फळी त्यांनी अक्षरशः कापून काढली. रायगडच्या टीमकडनं कुणीही फारशी मोठी धावसंख्या करू शकले नाही आणि विसाव्या ओव्हरनंतर एकशे एकोणीस रन्समध्ये त्यांची इनिंग थांबली. रत्नागिरी जेट्सनी सदुसष्ट धावांनी मोठा विजय मिळवला. हा विजय त्यांना पॉईंट्स टेबलमध्ये वर तर नक्की घेऊन जाईल, पण नेट रन रेट चांगलं करण्यामध्ये या विजयाची मोठी भूमिका असेल. अझीम काझी, धीरज फटांगरे आता ते फॉर्ममध्ये यायला लागले, त्यामुळे पुढे जाऊन Ratnagiri Jets कसा खेळ करतात हे बघणं खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. दोन वेळचे चॅम्पियन्स, पहिल्या दोन मॅचेस फारशा चांगल्या त्यांच्या झाल्या नाहीत, पण आता यापुढे मात्र ते चांगली कामगिरी करतील असं दिसतंय. सत्यजित, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
दोन वेळचे चॅम्पियन्स आणि पहिल्या काही मॅचेसमध्ये खूप चांगला परफॉर्मन्स झाला होता, पण लागोपाठ दोन बॅक टू बॅक विक्टरीज आत्ता मिळालेल्या आहेत.
आता कसं वाटतंय?
अ, एक रिलीफ वाटतंय की एक मोमेंटमची गरज होती आम्हाला ॲज अ टीम, तर ते एक आम्हाला मोमेंटम भेटलं आहे टुर्नामेंटमध्ये. असं पहिल्या मॅचपासून आम्ही चांगलंच खेळतो आहे. थोडं डिसिजन्स किंवा थोडे इकडचे तिकडचे थोडेसे एरर झाल्यामुळे आम्ही मॅचेस हारलो आहे, पण एक मोमेंटमची गरज होती, सो तो या दोन मॅचेसमधनं भेटला आहे.
अच्छा, बॅटिंग परफॉर्मन्सबद्दल काय सांगशील? धीरज किंवा अझीम दोघांनी मागच्या मॅचेसमध्ये सुद्धा चांगला स्कोअर केला होता आणि आज एक खूप चांगली क्रुशल पार्टनरशिप त्यांनी केली आणि स्पेशली अझीमनी नंतर ज्या पद्धतीने स्कोरिंग केलं त्याबद्दल काय बोलशील?
राईट. काय नाही, ॲज अ बॅटिंग युनिट आम्ही पहिल्या मॅचपासून चांगलं करतो आहे, तर सगळ्यांना आपापले रोल माहिती आहेत, सगळे आपल्या आपल्या स्ट्रेंथवर बॅक करताय स्वतःला. आणि म्हणजे एवढी इझी नव्हती सकाळी विकेट, टॉस जिंकून त्यांनी बॉलिंग घेतलेली. सो जे ओपनर्स होते त्यांनी चांगला स्टार्ट दिला आणि मग कॅप्टननी, एक एक्सपिरियन्स कॅप्टन आहे तो, पूर्ण एवढ्या वर्षापासून खेळतो आहे, सो त्याला माहिती आहे गेम कसा चालवायचा. पुन्हा त्यांनी गेम नेला शेवटपर्यंत आणि चांगली बॅटिंग केली त्यांनी. येस.
तुमचं बॉलिंग युनिट स्पेशली प्रदीप सुरुवातीच्या ओव्हर्समध्ये पॉवर प्लेमध्ये जी बॉलिंग करतो किंवा दिव्यांग करतो आणि नंतर एंडला येऊन तू आज खूप छान बॉलिंग केलीस, तीन विकेट घेतले.
राईट.
या टोटल बॉलिंग युनिटबद्दलही थोडंसं आम्हाला कळू दे.
बॉलिंग युनिटबद्दल म्हणायचं म्हटलं की आम्ही आता स्टेटसाठी पण महाराष्ट्रासाठी आम्ही खूप वर्षांपासून खेळतो आहे, तर सगळ्यांना आपापले रोल्स माहिती आहे. जास्त सांगायची गरज नाही पडत की बाबा तू हे कर ते कर. सगळ्यांना आपापले प्लॅन्स माहिती आहे, सगळे येऊन एक्झिक्यूट करतात आणि मग बाकी सगळे जे होणार आहे ते चांगलंच होतं.
आणि टीममधले जे यंगस्टर्स आहेत किंवा इव्हन ओव्हरऑल टुर्नामेंटमधले जे यंगस्टर्स आहेत त्यांच्यासाठी जो हा प्लॅटफॉर्म एम पी एलचा त्यांना जो मिळालेला आहे त्याचा कसा फायदा हो होतोय त्यांना किंवा होऊ शकेल पुढे जाऊन?
राईट. एवढी मोठी टुर्नामेंट आहे, त्यांना त्यांचं टॅलेंट शोकेस करायला एवढं मोठं प्लॅटफॉर्म मिळतो आहे. लाईव्ह आहेत सगळ्या गेम्स, लाईव्ह आहेत सगळं, म्हणजे यंगस्टरला खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे इथून I P L वगैरेला सिलेक्ट होण्याची. तर यंगस्टर्सला मी एवढंच सांगेल की त्यांनी आपलं आपलं म्हणजे फिअरलेस खेळा आणि पूर्ण एक्सप्रेस करा स्वतःला या टुर्नामेंटमध्ये.
एक शेवटचा प्रश्न, धीरजचा जो कॅच घेतला रवींद्रनी तो एक स्पेशल कॅच होता, खूपच वेगळा कॅच होता आणि असे कॅचेस मॅचेस म्हणजे गेमसाठी आणि टुर्नामेंटसाठी पण खूप इम्पॉर्टंट ठरतात.
राईट राईट.
त्या कॅचबद्दल आणि एकूणच फिल्डिंग स्टँडर्ड्सबद्दल काय सांगशील?
ओव्हरऑल सगळ्या टीम्सचं फिल्डिंग स्टँडर्ड खूप हाय झालं आहे. सगळे म्हणजे फिल्डिंगला खूप इम्पॉर्टन्स दिला आहे. पण मग त्या कॅचबद्दल म्हणायचं म्हटलं की असे कॅचेस मॅचेस फिरवतात, तर मग असा कॅच घेणं खूप आउटस्टँडिंग आहे. तिथून आम्हाला वाटलं की मोमेंटम शिफ्ट होऊ शकतो, एक दोन विकेट पडल्या असत्यात तर मग you never know game कुठल्या कुठे गेला असता. पण आमच्या बॅट्समनला क्रेडिट देतो मी की त्यांनी पूर्ण गेम नेला आणि चांगलं केलं.